सणासुदीच्या मुहूर्तावर आता आपला फ्लॅट बुक करा गगनगिरी हाईट्समध्ये, तेही फक्त 20 लाखांपासून. निसर्गरम्य परिसर आणि सर्व सुविधांनी युक्त 1 BHK आणि 3 BHK flats तसेच शॉप्स उपलब्ध. साईट पत्ता: रवी राही मंगल कार्यालय जवळ, मनेरमळा नॅशनल हायवे लगत, उजळेवाडी. याशिवाय आमच्याकडे सह्याद्री हाईट्स, शिवाजी स्टेडियम, मंगळवार पेठ आणि वसंत विलास रेसिडेन्सी, राज कपूर पुतळ्याजवळ, रंकाळा येथेही फ्लॅट्स उपलब्ध आहेत. संपर्क 9923592255.
ज्या पद्धतीनं आता सर्वांनी, एकतर हा विषय आहे हे उत्तर विधानसभा आणि हाच विषय घेऊन आपण बोलतोय, त्यामुळे थोडक्यातच सगळ्यांची जवळपास मतं सेम असणार आहेत, त्यामुळे फारसं वेगळं बोलण्यात काही वेळ घालवायला नको. पण ज्या पद्धतीनं दक्षिणच्याही आपल्या पदाधिकाऱ्यांनी मतं व्यक्त केली त्या पद्धतीनं करवीर दक्षिण आणि उत्तर नव्हे तर अखंड महाराष्ट्रामध्ये का शिवसेना येऊ नये? ठीक आहे, आज महाविकास आघाडी आपण म्हणून लढतोय, पण शिवसेनेचं एक वेगळं अस्तित्व या विधानसभेला सर्वाधिक सीट आणून का दाखवू नये आणि दाखवण्याची हीच खरी आज वेळ आहे. कारण आज प्रत्येकाच्या तोंडात काय येतं, शिवसेना हा सर्वसामान्यांसाठी आणि रस्त्यावर येणारा सर्वसामान्यांसाठी रस्त्यावर येणारा पक्ष. आज आपण बघताय, खास करून आज नमूद करायला आवडेल, जेव्हा आपण उमेदवार म्हणून सगळ्यांना बघतो तेव्हा सर्व वरिष्ठ आहेतच, त्यांचा आदर आहे, रिस्पेक्ट हा राहणारच आहे, त्यांचे आशीर्वाद घेऊनच आपण ज्युनियर लोक काम करणार आहोत. पण त्याच पद्धतीनं महिला आघाडी, आज तुम्ही विचार करा, आज शहरात म्हणा किंवा राज्यात म्हणा, कोल्हापूर सारख्या शहरामध्ये महिला राजकारणात येणं फार कमी प्रमाण आहे, म्हणजे फार ही जाणीव प्रत्येकाला असेल मला वाटतंय. खऱ्या अर्थानं आपण हा मनातून विचार करूया, राजकारणात येणाऱ्या महिला ह्या कमी आहेत आणि त्यातून ऍक्टिव्हपणे काम करणाऱ्या महिला ह्या फार कमी असतात. आज आपण शहराची परिस्थिती पाहता इतर पक्षांच्या मानाने आपली महिला आघाडी आणि प्रत्येक महिला आघाडीचे प्रत्येक पदाधिकारी ही खरंच तळमळीनं काम करतात आणि खरंच ताकदीनं आज रस्त्यावर उतरतीये. ज्या पद्धतीनं महिला पुरुष उमेदवार असतील किंवा पुरुष पदाधिकारी असतील, त्याच पद्धतीनं महिला आघाडीला आजपर्यंत आपण सर्वांनी सपोर्ट दिलेला आहे, पण त्याच पद्धतीनं आपलं कर्तृत्व ही दाखवायला महिला आघाडी आज मागे नाही आहे. आज उमेदवार उत्तरचा आहे, त्याबद्दल आपण निवडणुकीबद्दल बोलतो. उत्तरची किंवा शहरातली मतदारांची संख्या बघता महिलांची टक्केवारी जास्त आहे, पुरुषांपेक्षा महिलांची टक्केवारी जास्त आहे. त्यामुळे सगळीकडे महिला ह्या अगदी काय म्हणतो, एक सेंटर म्हटलं, एक बिंदू जो म्हणतो आपण त्या पद्धतीनं ठरतायत. म्हणजे मतदारही महिला जास्त आहेत आणि आपल्या शिवसेनेची महिला आघाडी ही तितक्याच ताकदीची आहे. त्यामुळे पुरुष उमेदवार ज्या पद्धतीनं, माझी अशी माझ्या भावांना विनंती आहे की पुरुष उमेदवार ज्या पद्धतीनं आपण मांडतो त्या पद्धतीनं महिला उमेदवारांचीही तितक्याच ताकदीनं आपण का गणू नये. कारण ज्या पद्धतीनं एक मीही आता उमेदवार म्हणून ॲप्लिकेशन केलेलं आहे, पण हे काम करत असताना गेली 9 महिने वर्ष मी वैयक्तिक पदावरती काम करतेय, म्हणजे नगरसेविका म्हणून आणि त्यानंतर संघटनेचं काम. त्याच्यापूर्वी माझं कुटुंबीय या राजकारणामध्ये गेली अनेक वर्ष आहे, पण अशी कुठलीही भावना नव्हती की मला आमदारकीचं तिकीट मिळावं किंवा त्या रेसमध्ये मी यावी म्हणून मी कुठले उपक्रम घेतले नाहीत ना कुठलं त्या पद्धतीनं काम केलं, तो हेतू समोर ठेवून काम केलं. पण पक्ष दखल घेत असतो, वेळोवेळी काम करणाऱ्याला शिवसेना हा न्याय देत असती. त्या पद्धतीनं आम्हाला महिला आघाडीला मिळायला आहे, पण तितकंच महिला आघाडी ही कोणीही उमेदवार असेल, मग तो दक्षिणचा, जसं अवधूतदादा म्हणाले आणि सगळेच पदाधिकारी म्हणाले, दक्षिणला जरी मिळाली किंवा करवीरला जरी मिळाली तर महिला आघाडी त्यांच्या प्रचारासाठी पुरुष पदाधिकाऱ्यांपेक्षा अगदी पुढे असणार आहे तेवढ्याच ताकदीनं, हे मी आवर्जून सांगेन. त्या पद्धतीनं उमेदवार कोणीही असू देत, सर्वांनी ताकद लावायची आहे आणि जो कोणी उमेदवार असेल त्या उमेदवारासाठी व्यासपीठावरील सर्वच जण राबणार आहेत, त्यासाठी सर्वच जण रस्त्यावर येणार आहेत, सर्व सामान्यांपर्यंत जाणार आहेत याची खात्री आहे. आणि येणारा हा विजय हा आपलाच असेल, उत्तर मिळावं नाही तर उत्तरचा आमदार हा शिवसेनेचाच असेल, कोल्हापूरमध्ये शिवसेनेचेच आमदार असतील अशी आशा बाळगते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.